नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत चालू घडामोडी सराव प्रश्नसंच. या व्हिडिओमध्ये करंट अफेअरचे काही महत्त्वाचे प्रश्न उत्तरे घेतले आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल आणि हो, माझ्यासोबत सोबत तुम्ही पण प्रश्नांची उत्तरे सोडवण्याचा प्रयत्न करा. चला तर आता व्हिडिओला सुरू करूया. तर आपला पहिला प्रश्न आहे, देशातील पहिली इलेक्ट्रॉनिक वॉटर टॅक्सी सेवा कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? आणि याचे ऑप्शन आहे 1 आंध्र प्रदेश, 2 महाराष्ट्र, 3 उत्तराखंड, 4 पंजाब. आणि याचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 महाराष्ट्र. देशातील पहिली इलेक्ट्रॉनिक वॉटर टॅक्सी सेवा ही महाराष्ट्रात सुरू होणार आहे. आता पुढचा प्रश्न पाहू. मुंबई उच्च न्यायालयाचे कितवे मुख्य न्यायमूर्ती म्हणून आलोक आराधे यांनी शपथ घेतली? आणि याचे ऑप्शन आहे 1 46, 2 48, 3 44, 4 42. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 48. चला आता पुढचा प्रश्न पाहूया. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचा यावर्षीचा कितवा वर्धापन दिन साजरा करण्यात येणार आहे? आणि याचे ऑप्शन आहे 1 75, 2 65, 3 25, 4 50. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 50. आता पुढचा प्रश्न पाहूया. Internet and Mobile Association of इंडियाच्या अहवालानुसार भारतात इंटरनेटवर सर्वाधिक वापर कोणत्या भाषेचा करतात? आणि याचे ऑप्शन आहे 1 मराठी, 2 हिंदी, 3 तेलुगू, 4 इंग्रजी. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 इंग्रजी. चला आता पुढचा प्रश्न पाहू. Internet and Mobile Association of इंडियाच्या अहवालानुसार भारतात इंटरनेटवर सर्वाधिक वापर करण्यात येणाऱ्या भाषेमध्ये हिंदी या भारतीय भाषेचा किती टक्के वापर होतो? आणि या प्रश्नाचे ऑप्शन आहे 1 22, 2 18, 3 24, 4 14. तर पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 24. चला आता पुढचा प्रश्न पाहू.
भारतीय प्रतिभूती आणि विनिमय मंडळाच्या सेबी अध्यक्ष कोण आहेत? आणि या प्रश्नाचे ऑप्शन आहे 1 वरीलपैकी नाही, 2 वर्षा मीना, 3 नताशा माथुर, 4 माधवी पुरी. तर पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 माधवी पुरी. आता पुढचा प्रश्न पाहू. देशातील पहिली इलेक्ट्रॉनिक वॉटर टॅक्सी सेवा राज्यातील कोणत्या ठिकाणी सुरू होणार आहे? आणि याचे ऑप्शन आहे 1 पालघर, 2 रायगड, 3 मुंबई, 4 सिंधुदुर्ग. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 मुंबई. आता पुढचा प्रश्न पाहू. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाची स्थापना कधी झाली होती? आणि याचे ऑप्शन आहे 1 26 जानेवारी 1975, 2 26 जानेवारी 1947, 3 26 जानेवारी 1980, 4 26 जानेवारी 1952. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 26 जानेवारी 1975. आता पुढचा प्रश्न पाहू. Internet and Mobile Association of इंडियाच्या अहवालानुसार भारतात इंटरनेटवर अंग्रेजी भाषेचा किती टक्के वापर होतो? आणि या प्रश्नाचे ऑप्शन आहे 1 34, 2 43, 3 42, 4 24. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 43. आता पुढचा प्रश्न पाहू. देशातील कृषी विद्यापीठाची 2024ची मानांकन यादी केंद्र शासनाने जाहीर केली आहे. या यादीत महाराष्ट्रातील किती कृषी विद्यापीठाचा समावेश आहे? आणि याचे ऑप्शन आहे 1 एकाही कृषी विद्यापीठाचा समावेश नाही, 4 2 3. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 एकाही कृषी विद्यापीठाचा समावेश नाही. आता पुढचा प्रश्न पाहूया. ग्लोबल रिस्क रिपोर्ट कोणत्या संस्थेमार्फत प्रसिद्ध केला जातो? आणि याचे ऑप्शन आहे 1 वरीलपैकी नाही, 2 जागतिक आरोग्य संघटना, 3 जागतिक व्यापार संघटना, 4 जागतिक आर्थिक मंच.
आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, जागतिक आर्थिक मंच. आता पुढचा प्रश्न पाहू. राष्ट्रीय मानांकन संरचना संस्था यांच्या 2023च्या मानांकन यादीत महाराष्ट्रातील कोणत्या विद्यापीठाचा समावेश होता? आणि याचे ऑप्शन आहे 1 महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, 2 पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला, 3 वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी, 4 वरीलपैकी सर्व. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी. आता पुढचा प्रश्न पाहू. कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षांनी जागतिक आरोग्य संघटनेमधून बाहेर पडण्याच्या निर्णयावर स्वाक्षरी केली आहे? आणि याचे ऑप्शन आहे 1 अमेरिका, 2 इस्रायल, 3 रशिया, 4 चीन. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 अमेरिका. आता पुढचा प्रश्न पाहू. पहिल्या खो खो विश्वचषक स्पर्धा 2025चे जगज्जेतेपद पटकावणारा महिला संघ कोणत्या देशाचा आहे? आणि याचे ऑप्शन आहे 1 भारत, 2 नेपाळ, 3 भूतान, 4 ऑस्ट्रेलिया. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 भारत. आता पुढचा प्रश्न पाहू. कोणत्या वर्षापासून केंद्र शासनाचा 8वा वेतन आयोग लागू होणार आहे? आणि याचे ऑप्शन आहे 2024, 2025, 2026, 2027. आणि याचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 2026. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशीच नवीन नवीन व्हिडिओ भेटत राहतील.